सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कुरुंदवाडमधील शिवतीर्थ जीर्णोद्धाराच्या कामाचा जानेवारी महिन्यात शुभारंभ करण्यात आला. मात्र गेल्या 5 महिन्यात कामाला सुरुवात झालेली नाही. त्याच्या विरोधात धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास समिती आणि कुरुंदवाड इथल्या विश्व हिंदू परिषद शाखेच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनादिवशी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. कुरुंदवाडमधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिवतीर्थ जीर्णोद्धारासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झालाय. जानेवारी महिन्यात शिवतीर्थ जीर्णोद्धाराच्या कामाचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत करण्यात आला. मात्र गेल्या 5 महिन्यात या शिवतीर्थाभोवती पत्रे मारण्याशिवाय कोणतंच काम करण्यात आलेलं नाही. याबाबत कुरुंदवाड पालिकेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समिती आणि विश्व हिंदू परिषदेनं निवेदन दिलं होतं. तरीही प्रशासनानं त्याकडे लक्ष दिलेलं नाही. शिवतीर्थाचं काम 5 महिन्यात सुरू झालेलं नाही. त्याच्या निषेधार्थ 6 जून शिवराज्याभिषेक दिनादिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पालिका चौकात एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी समितीचे अमृत चोपडे, विहिपचे सागर पाटील, गौतम पाटील यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते.